नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. जुना चित्रपट होता, त्याचं नाव होतं छू मंतर आणि त्यातलं गाणं फार गाजलं. तुमीने दर्द लिया, तुमीने दर्द दिया, गरीब जानके तुम्ही ही दवा देना, असं ते गाणं. अर्थात प्रेमाशी संबंधित ते गाणं आहे, प्रेमगीत आहे. हे गाणं आत्ता आठवण्याचं कारण असं, छगन भुजबळ हे शरद पवारांच्या भेटीला गेले. बारामतीमध्ये त्यांनी आदले दिवशी सडकून टीका केली, शरद पवारांचं नाव घेतलं नाही, पण विरोधी पक्षाची मंडळी बैठकीला येतो म्हणून मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये कोणी आलं नाही, कारण पाच वाजताच्या सुमारास बारामतीहून फोन गेला आणि ती मंडळी आली नाहीत, अशी सडेतोड टीका केली. आणि दुसऱ्याच दिवशी शरद पवारांच्या घरी अपॉइंटमेंट न घेता छगन भुजबळ तिकडे भेटायला गेले. तिकडे त्यांना एक तास दीड तास थांबावं लागलं, कारण शरद पवार झोपलेले होते. ते बेडवर असतानाच खुर्ची बाजूला टाकून तास दीड तास त्यांनी चर्चा केल्याचं पत्रकारांना सांगितलं, पत्रकार परिषद घेऊन. हे गाणं आठवायचं कारण असं, मराठा आरक्षणाचा विषय जो आहे, या आरक्षणाच्या विषयामध्ये शरद पवार प्रारंभापासून आहेत. बघा, त्यांनी सुरुवातीला असं म्हटलं होतं की आरक्षण असं देता येणार नाही, हे टिकणारं नाही, अशी भूमिका शरद पवारांनी घेतली होती. त्याच्या बातम्या वृत्तमानपत्रामध्ये त्याचे कार कात्रण जे आहेत ना, अजूनही यूट्यूबवर आणि सगळीकडे फिरतायत. सुप्रिया सुळे पण असंच बोलल्या होत्या. पण जेव्हा हे आंदोलन सुरू झालं, त्या आंदोलनाला अन्ला खतपाणी घालणं असेल, त्याची सगळी व्यवस्था करण्यामागे किंवा त्याचं सगळं डोकं शरद पवारांचं आहे असं आता सगळेच जण म्हणतात, सगळ्याच क्षेत्रातली मंडळी म्हणतात. ते उघड का झालं माहिती आहे की या सगळ्या प्रकारामध्ये विरोधी पक्षाची मंडळी बैठकीला येतो म्हणून आले नाहीत, कारण आता फायनल सगळ्यांची मतं घेऊन निर्णय करायचा होता. तेव्हा छगन भुजबळ हे दुसऱ्या दिवशी थेट कोणालाच बोलले नाहीत आणि गेले. शरद पवार असं म्हणाले की मी लक्ष घालतो, कारण मला माहितीच नाही आहे. काय माहिती नाही आहे? मुख्यमंत्र्यांनी त्यांना काय आश्वासन दिले ते मला माहिती नाही. ते म्हणाले विचारून घ्या, पण तुम्ही लक्ष घालायला पाहिजे. तुम्ही जोपर्यंत या विषयामध्ये लक्ष घालणार नाही तोपर्यंत प्रश्न सुटणार नाही.
आणि त्यांनी सगळी आठवण छगन भुजबळांनी सांगितली. आणि खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या जुन्या जाणत्या माणसांना माहिती आहे, मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार जेव्हा करायचा होता तेव्हा शरद पवारांनी तो विषय अंगावर घेतला. त्यांना हे माहिती होतं की याचा आपल्याला फटका बसणार आहे, पण तरी पण एकूण दलित दलितेतर जे वातावरण निर्माण झालंय त्यामध्ये आपण भूमिका वठवली पाहिजे, आपलं सरकार गेलं तरी चालेल, अशी तेव्हा शरद पवारांनी भूमिका घेतली होती. आणि त्यावेळेला सर्व प्रकारच्या लोकांना ते स्वतः भेटले होते, डावे उजवे सगळे. आणि त्यानंतर त्यांनी नामविस्ताराचा निर्णय घेतला होता. आता काय झालंय की ह्या सगळ्या विषयामध्ये ओबीसी आणि मराठा यांचं गावोगावी जे एकूण वातावरण, तेव्हा जसं नामांतराच्या वेळेला दलित आणि दलितेतर असं वातावरण होतं, आता मराठा आणि मराठेतर वातावरण गावोगावी आहे ते आरक्षणाच्या प्रश्नामुळं. अनेक ठिकाणी अगदी शालेय स्तरांपासून मुलांमध्ये मुलं आपापल्या जातीची एकत्र बसायला लागलीत असं अनेक शिक्षक सांगतायत खाजगीमध्ये. हा प्रश्न अतिशय भीषण आहे. याचे परिणाम पुढच्या पिढ्याला भोगावे लागणार आहेत. लवकर प्रश्न हा मिटला पाहिजे, मार्ग निघाला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही लक्ष घाला असं शरद पवारांना छगन भुजबळ म्हणाले. आणि शरद पवारांनी सांगितलं की मी लक्ष घालेन, मी करतो. आता यातूनच जे जुन्या चित्रपटातलं जे गाणं जे उल्लेख केला ना मी, तुम्ही ने दर्द दिया तुम्ही दवा देना, त्यात ह्या सगळ्या विषयाचं ह्या गाण्यामध्ये आहे ना, या एका ओळीत हे सगळं सारं दडलेलं आहे. कारण शरद पवारांनीच ह्या सगळ्या गोष्टीला खतपाणी घातलं, हा प्रश्न चिघळवला. आता त्यांनीच लक्ष घातलं तर एकूण म्हणजे बघा, जातीपातीचं जे एक विष कालवलं गेलंय ते कधीतरी एक समाज, एकसंध समाज राहायला पाहिजे, समाजातलं स्वास्थ्य नीट टिकलं पाहिजे, यासाठी लक्ष घालण्याची गरज आहे. आणि समजा शरद पवारांनी या विषयामध्ये लक्ष घातलं तर कदाचित बदल होईल, माहिती नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये हाच फॅक्टर, मराठा आरक्षणाच्या फॅक्टरनी मोठा फटका बसला.
ते जाऊ द्या, कोणता पक्ष निवडून आला हा महत्त्वाचा नाही आहे, पण वातावरण जे गावोगावी निर्माण झालं ते चिंताजनक होतं. विधानसभा निवडणुकीला देखील अशाच वातावरणाला सामोरं जावं लागणार आहे. निकाल काय लागायचं ते लागेल, पण हे वातावरण फार काळ महाराष्ट्रात असणं हे परवडणारं नाही आणि म्हणून याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे. यात सर्वांनी आपलं योगदान दिलं पाहिजे. आणि थेट जे शरद पवार अशा सगळ्या वेळेला उपस्थित राहतात ते स्वतः पण आले नाहीत बैठकीला, आणि त्यामुळं तुम्ही तुमची भूमिका जाहीर करा, तुम्ही पुढाकार घ्या असं छगन भुजबळ म्हणालेत. आता या विषयावरती मनोज जरांगे जणू काही विरोधी पक्षाचे नेते आहेत, कारण वडेट्टीवार जे बोलले, बाळासाहेब थोरात जे बोलले, पृथ्वीराज चव्हाण जे बोलले, तीच भाषा मनोज जरांगेंच्या तोंडी. काय भाषा? तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही राज्यात सत्तेत, केंद्रात सत्तेत, कोणाला कशाला विचारायची गरज आहे? विरोधकांना कशाला विचारता? तुम्हीच निर्णय घेऊ शकता, तुम्हाला निर्णय घ्यायचा नाही आहेत म्हणून तुम्ही हे लांबवता. आता यातल्या दोन गोष्टी आहेत. ही बाजू जी आहे ना, हे म्हणणं विरोधकांचं हे दुटप्पीपणाचं असं आहे, कारण ते स्वतःचं मत व्यक्त करत नाहीत. कारण स्वतःचं मत व्यक्त करायचं म्हटलं तर कुठली तरी एक बाजू घ्यायला पाहिजे आणि एकाची बाजू घेतली की दुसरा अंगावर येणार आणि ते परवडणारं नाही, म्हणून राजकीय पक्ष सोयीच्या भूमिका घेतात. आणि त्याचमुळं विरोधी पक्षाच्या मंडळींनी स्वतःची भूमिका उघड करणं टाळलंय. आता एकनाथ शिंदेंनी पत्र लिहून या विरोधकांना विनंती अशी करतायत ते की तुम्हाला तुमच्या कार्यबाहुल्यामुळे बैठकीला येता आलं नसेल, पण या विषयामध्ये नेमकं काय करायला हवं सरकारनं, तुमचं स्वतःचं मत सांगा, असं त्यांना पत्र पाठवलं जाणार आहे. अर्थात असे पत्र पाठवले तरी त्यांचं मोकळेपणाने मत ते व्यक्त करतीलच असं नाही. आणि म्हणून या विषयावरती तोडगा काढण्यासाठी ओबीसीचं आरक्षण पण टिकलं पाहिजे, मराठा समाजालाही आरक्षण मिळालं पाहिजे, म्हणून शरद पवारांनी त्यात लीड घ्यावी अशी विनंती छगन भुजबळांनी केली. आता याचं पुढं काय होतं हे आगामी काळात आपल्याला कळणार आहे. पण पुन्हा एकदा तुम्ही ने दर्द दिया तुम्ही दवा देना हे जे गीत आहे ते मात्र अगदी तंतोतंत लागू पडते. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.